आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालय मुरूम येथे मुलामुलींना उमरगा येथील पोलीस उपनिरीक्षक व पिंक पथक प्रमुख शोभा पवार मॅडम यांचे मार्गदर्शन. उमरगा तालुक्यातील मुरूम येथील प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालयात उमरगा येथील पोलीस उपनिरीक्षक पिंक पथक प्रमुख शोभा पवार मॅडम यांनी आजच्या काळात पालक मुलांशी काही गोष्टी बोलत नाहीत आणि मुलांना चुकीची माहिती मिळते याबाबत मार्गदर्शन केले. लहान मुलांना खूप प्रश्न पडतात. वयानुसार आपण आपल्या मुलांना माहिती देत राहतो. त्यांच्यावर कोणाची वाईट नजर पडू नये, ते कायम सुरक्षित राहावे या गोष्टीची त्यांना चिंता सतावत असते. अशावेळी मुलांच्या सुरक्षिततेसाठी पालक काही खास पावले उचलतात. यासह त्यांना गुड टच आणि बॅड टचची माहिती देणे गरजेचे आहे. मुलांची जशी समज वाढते तशी त्यांना पालकांनी अनेक गोष्टींची माहिती द्यायला हवी. तसेच 112ला फोन करून आपली तक्रार नोंदवावी किंवा अडचण असल्यास फोन लावावा. पोक्सो कायदा काय असतो याबाबत माहिती सांगून मार्गदर्शन केले. पालक अनेकदा मुलांना स्वतःचे संरक्षण कसे करावे याची माहिती देतात. रस्ता क्रॉस कसे करावा, तसेच सीट बेल्ट कसे लावावे, कोणा अनोळखी व्यक्तीने काही खाऊ दिला तर ती घेऊ नये असे आपण त्यांना सांगत असतो. पण गुड टच आणि बॅड टचबद्दल बोलणे टाळतो. त्यांना याबाबत योग्य वयात माहिती देणे गरजेचे आहे. मुलांना त्यांच्या प्रायव्हेट पार्ट्सची माहिती देणे गरजेचे आहे. जर कोणा व्यक्तीने प्रायव्हेट पार्टला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना त्यावेळी ओरडणे किंवा विरोध करण्यास शिकवावा. काही लोक चॉकलेट किंवा खेळण्याचं आमिष दाखवून मुलांना उचलून घेतात, त्यांना अयोग्यरित्या स्पर्श करतात. अशावेळी आमिषाला बळी न पडता तेथून पळ कसा काढायचे हे शिकवा. अनेकदा लहान मुलांना गुड टच आणि बॅड टचबद्दल माहिती नसते. अशावेळी जर त्यांना कोणी चुकीच्या ठिकाणी स्पर्श केलं तर साहजिकच त्यांना भीती वाटते. ते या गोष्टी उघडपणे कोणाकडे व्यक्त करू शकत नाहीत. अशा स्थितीत मुलं खचतात. या गोष्टीचा त्यांच्या मानसिक आणि अभ्यासावरही परिणाम होतो. त्यामुळे मुलांच्या वागण्याकडे नेहमी लक्ष द्या. यात असे करणारे 90% हे परिचयाचे आणि जवळचे नातेवाईक असतात, तर याकडे आपण गांभीर्याने पाहिले पाहिजे असे प्रतिपादन मॅडम यांनी केले. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल निळकंठ कठोरे तसेच विलास राठोड, लखन गायकवाड, प्राध्यापिका पटवरी SD madam, प्राध्यापिका उन्नत RR madam, प्राध्यापक बंडगर विभीषण सर, प्राध्यापक महामुनी उमाकांत सर तसेच प्राध्यापक सूर्यवंशी अजित सर, प्राध्यापक रत्नदीप वाकडे यांच्यासह विद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.